Hello guys, good morning. तर इंडिपेंडन्स डेच्या आदल्या दिवशी मी मॉडेल शोधण्यासाठी बाहेर पडले होते, कारण इंडिपेंडन्स डेचं शूट करायचं होतं. सो एखादी मला फ्लॅग विकणारी मुलगीच हवी होती. खरं तर मी खूप ठिकाणी फिरलेले याआधी आणि शेवटी मला जाऊन नवले ब्रिजवरती एक फ्लॅगचा स्टॉल दिसला. आणि आधीच्या काळात तर, म्हणजे आधीच्या वर्षी तर असं असायचं की इंडिपेंडन्स डेच्या एक 5-6 दिवस आधीपासून स्टॉल सुरू असायचे. पण आजकाल असं आहे की आदल्या दिवशी किंवा ऑन the spot त्या दिवशी पण स्टॉल तुम्हाला भेटतात. तर फायनली मला एक मुलगी ही भेटली, ती पण नवले ब्रिजवरती भेटली. मग तिचा भाऊ आणि ती हे दोघेजणं तिकडे होते. तर मग तिच्या भावाची मी परमिशन घेतली आणि नंतर तिला मी मेकअपसाठी घेऊन गेले. दिसायला पण ती सुंदर होती, एकदम प्लेन स्किन होती, फेअर होती आणि ओके होती. म्हणजे मला जशी हवी तशी मॉडेल चांगली होती. मग तिच्या भावाने असे दोन फ्लॅग मला त्याच्यामध्ये असेच गिफ्ट केले. मग तिला घेऊन मी स्टुडिओवरती गेले. हा आहे माझा Makeup स्टुडिओ. इकडे मी मेकअपच्या ऑर्डर्स पण घेते आणि प्रोफेशनल makeup, हेअरस्टाईल आणि साडी ड्रेपिंगचे क्लासेस घेते. सो माझा स्टुडिओचं Location आहे bibvevadi, Pune. तर ज्या लोकांना क्लासेस लावायचा आहे मेकअपचा प्रोफेशनल किंवा हेअरस्टाईलचा, ते लोक मला कॉन्टॅक्ट करू शकतात. मी खाली ॲड्रेस तसेच माझं स्टुडिओचं नाव, माझा नंबर, सगळ्या गोष्टी मेन्शन करत आहे. तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. जर तुम्ही पुण्यापासून थोडंसं लाँग डिस्टन्सवरती राहत असाल तरी पण माझ्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे वीकमधून एक दिवस पण तुम्ही क्लासला येऊ शकता. हा बघा तिचा पूर्ण Makeup आणि या माझ्या असिस्टंट आहेत जे हेल्प करत आहेत. तर आम्ही प्रॉपर तिचा पूर्ण Makeup उरकला आणि आफ्टर लुकमध्ये आय Makeup पण थोडासा डार्क केलेला आहे, जेणेकरून थोडं फ्लॅगचे तिन्ही कलर त्याच्यामध्ये मला मेन्शन करता येतील म्हणून. पूर्ण Makeup झाल्यानंतर बिल्डिंगखाली मी तिला घेऊन गेले ते थोडेसे फोटोज, व्हिडिओज काढण्यासाठी, कारण मला इंस्टाग्रामला व्हिडिओज पोस्ट करायला लागत होते म्हणून. माझे इन्स्टा ID पण मी मेन्शन करत आहे, प्राजक्ता चव्हाण ऑफिशियल असं माझं इन्स्टा ID आहे. तुम्ही जर मला यूट्यूबला सबस्क्राईब केलं असेल तर मला माझ्या इंस्टाग्रामला पण फॉलो करा. ओके, कसं झालं आहे Makeup, कसा वाटतो लुक मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तिचा कसा ड्रेसअप मी केलेला आहे, ड्रेस पण एकदम सिम्पल होता, फक्त ओढणी थोडीशी कलरफुल होती, सो लुक छान आला होता. मग फायनली मी तिला विचारलं तुला काय खायचं आहे, ती बोलली दाबेली. तर मग मी तिला खालच्या बिल्डिंगमधून दाबेली घेऊन आले आणि जेवण वगैरे झाल्यावरती मग मी तिला तिच्या घरी सोडवलं. हा होता आजचा पूर्ण व्लॉग. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Thank you so much. आणि नेक्स्ट भाऊबीजचा म्हणजे रक्षाबंधनचा व्लॉग येत आहे, तर तो पण पाहायला विसरू नका. Okay then, bye. आणि याच्यानंतर कुठला व्लॉग किंवा काय टाईपमध्ये Makeup बघायला आवडेल नक्की सांगा. Bye, good night.